नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या gold and silver investment master कोर्सच्या तिसऱ्या सेशनमध्ये. आणि ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की सोनं आणि चांदीमध्ये आपण कोणकोणत्या प्रकारे गुंतवणूक करू शकतो आहोत, त्याचे विविध पर्याय कोणकोणते आहेत, त्याचे कोणत्या प्रकारचे काय फायदे आहेत, कोणते तोटे आहेत, सर्व काही गोष्टींबद्दल आपण आज डिटेलमध्ये चर्चा करणार आहोत. आणि मी तुम्हाला शेवटी सांगणार पण आहे की तुमच्यासाठी कोणता प्रकार योग्य आहे आणि शिवाय तुम्ही कोणत्या प्रकारामध्ये इन्व्हेस्टमेंट करणार आहात ते पण मला नक्की चॅटबॉक्समध्ये सांगायचं आहे. तो चला सगळ्यात पहिले आता आपण सुरू करूया आणि सगळ्यात पहिले आपण जाणून घेऊया नेमकं फिजिकल इन्व्हेस्टमेंट जी काही ती कशा प्रकारे काम करते आणि ती कशा प्रकारे आपल्याला फायदेशीर ठरू शकते आहे. तर सोनं आणि चांदीमध्ये आपण फिजिकली गुंतवणूक करू शकतो आहे, म्हणजे आपण सोनाराकडे जाऊन ते खरेदी करू शकतो आहे. जसं की सोन्यामध्ये तुम्ही ज्वेलरी बनवू शकता आहात किंवा सोन्याचे तुम्ही बार खरेदी करू शकता आहात किंवा तुम्ही कॉईन पण खरेदी करू शकता. चांदीमध्ये पण तुम्ही ज्वेलरी, बार, नाणी किंवा कोणी कोणी भांडे पण खरेदी करत असतं दिवाळीसाठी किंवा बाकीच्या काही गोष्टींसाठी. तर बघा, ज्यांना पण ज्यांच्या पण घरी समजा लग्न आहे आणि जेव्हा पण तुमचे इमोशन्स तिथं इन्व्हॉल्व होतात ना, तेव्हा सोनं किंवा चांदी जे काही ते तुम्हाला फिजिकली खरेदी करायचं आहे. तुमच्या घरी लग्न आहे समजा, किंवा समजा आता दिवाळी आलेली आहे, तुम्हाला काही नाणं खरेदी करायचं आहे किंवा चांदीचं तुम्हाला काही भांडे खरेदी करायचे आहे, तर तुम्ही फिजिकली सोनं पण खरेदी करू शकता आहात. भरपूर भाव वाढलेले आहेत, ती पण गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची. आणि फिजिकली सोनं जर खरेदी केलं तर तुम्हाला थोडंसं जी एस टी पण लागणार आहे, मेकिंग चार्जेस पण लागणार आहेत. बट ज्यांना पण इमोशनली, चला इमोशनली जर तुम्ही अटॅच आहेत आणि तुम्हाला खरेदी करायचं आहे तर तुम्ही नक्की फिजिकली सोनंसुद्धा खरेदी करू शकत आहात, काही प्रॉब्लेम नाही आहे, पण जास्त नाही खरेदी करायचं आहे. आणि ज्यांना पण फक्त जर इन्व्हेस्टमेंट म्हणून जर तुम्हाला जर सोनं खरेदी करायचं असेल तर फिजिकल सोनी सोनं खरेदी करणं खूप जास्त चांगली गोष्ट नसते. कारण फिजिकली जर तुम्ही जर सोनं खरेदी केलं तुम्हाला जी एस टी लागणार आहे, त्यावर मेकिंग चार्जेस लागणार आहेत, भरपूर साऱ्या गोष्टी लागणार आहेत, त्यामुळे तुम्हाला पाच ते दहा टक्के जास्त रेटने तुम्हाला सोनं जे काही ते मिळत असतं. म्हणून सोनं जे काही ते जर इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी तुम्हाला खरेदी करायचं असेल तर खरेदी करायचं नाही आहे तुम्हाला. इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी आपल्याला भरपूर सारे दुसरे पर्याय आहेत का जिथं आपल्याला कमी कॉस्ट लागते, ठीक आहे. पण हां, जे पण व्यक्ती इथं सोनं खरेदी करणार आहात फिजिकलमध्ये तर फोकस करायचं आहे तुम्ही त्याच्यामध्ये तुम्हाला हॉलमार्क जो काही तो चांगल्या प्रकारे चेक करायचा आहे. आणि त्यासाठी ना मी एक पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ बनवणार आहे तुम्हा सर्वांसाठी की फिजिकली सोनं खरेदी करताना कोणकोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे आहे. तो आपला नेक्स्ट व्हिडिओ असणार आहे डे फोरमध्ये, ज्यामध्ये मी सांगणार आहे तुम्ही हॉलमार्क कशा प्रकारे चेक करू शकता आहात, तुम्ही किती कॅरेटचं सोनं खरेदी केलं पाहिजे आहेत, कमी कॅरेटचं जास्त कॅरेटचं कशा प्रकारे त्याचा भाव डिसाईड होतो, कोणकोणत्या गोष्टींची तुम्ही काळजी घेतली पाहिजे की जेणेकरून की तुमच्याबरोबर फसवणूक होणार आहे. तो जो काही व्हिडिओ आहे तो नेक्स्ट असणार आहे, तो पण नक्की तुम्ही बघून घ्या. त्याशिवाय फिजिकली सोनं खरेदी करू नका, कारण भरपूर ठिकाणी सध्या आता स्कॅम चालू आहेत. सो झाला आपला फिजिकल गुंतवणुकीबद्दल. त्यानंतर आता दुसरा एक आपल्याकडे पर्याय आहे, ते म्हणजे पेपर गोल्ड, म्हणजे कागदी सोनं आपण त्याला बोलू शकतो की फिजिकली आपल्या हातामध्ये सोनं नसतं, पण ते एक प्रकारे कागदावर असतं. तर त्यामध्ये तुम्ही कशा प्रकारे गुंतवणूक करू शकता? तुम्ही गोल्डचे म्युच्युअल फंड्स खरेदी करू शकता आहात किंवा तुम्ही गोल्डचे ई टी एफ खरेदी करू शकता. ज्या पण मोठ्या मोठ्या कंपन्या असतात, इथं गोल्ड म्युच्युअल फंड किंवा ई टी एफ कशा प्रकारे काम करतात, ज्या पण मोठ्या मोठ्या कंपन्या असतात त्यांच्यामध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करतो आणि त्या ज्या काही कंपन्या आहेत त्या तुमच्या पैशांचं सोनं खरेदी करतात आणि जे पण मोठे मोठे व्होल्ट्स आहेत, म्हणजे जे पण मोठे मोठे तिजोरी आहेत त्यांच्यामध्ये तुमचं सोनं ठ एक प्रकारे ठेवलं जातं. म्हणजे प्रत्येकाचं वेगवेगळं नाही, प्रत्येकाचं एकखट्टी ठेवलं जातं. तर अशा प्रकारे हे गोल्ड म्युच्युअल फंड आणि ई टी एफ काम करत असतात. त्यानंतर सोवरन Gold Bonds ही पण एक एक वेगळी कॉन्सेप्ट आहे, तुमच्यापैकी कोणी ऐकलेले असणार आहे, कोणी नसले ऐकलेले. तर सोवरन बॉन्ड्स Gold Bonds कशा प्रकारे काम करतात बघा. तर जे पण हे SGB आहे त्याच्यामध्ये काय असतं की आपण एक प्रकारे गव्हर्नमेंट जी काही असते ती हे SGB देत असते. गव्हर्नमेंटकडे गव्हर्नमेंटचे जे काही बॉन्ड आहे ते आपण खरेदी करतो एस जी बीचे. जेवढे पण आपण तिथं पैसे दिले आहेत त्यावर आपल्याला अडीच टक्के व्याज मिळतं दरवर्षी, अडीच टक्के व्याज मिळतं आणि प्लस सोन्याचे भाव जशा प्रकारे वाढणार आहेत तशा प्रकारे आपले पैसे वाढत पण जातात. तर दोन्ही पण फायदे तुम्हाला सोवरन गोल्ड गोल्ड बॉन्ड्समध्ये दिसतात. ह्या तिन्हीमध्ये पण जर आपण जर विचार जर केला ना तर सगळ्यात चांगला पर्याय आपल्याला SGB वाटतो, म्हणजे सोवरन Gold Bonds आहेत, कारण ते सरकारी आहेत, त्यामध्ये कोणताही डाऊट नाही. सरकार आपल्याला अडीच टक्के व्याज पण देणार आहे आणि प्लस सोन्याचे भाव जेवढे वाढत जातील तेवढे आपले पैसे वाढत चालतील, म्हणजे दोन्हीकडून पण आपल्याला इथं बेनिफिट मिळणार आहे. पण महत्त्वाची गोष्ट काय आहे का जे काही सोवरन Gold Bonds आहेत ते नवीन आता मिळत नाही. नवीन म्हणजे ते कारण ते गव्हर्नमेंटकडून घ्यावे लागतात, आपण ते मार्केटमधून नाही घेऊ शकत आहे. नवीन अजून दोन हजार पंचवीसपर्यंत ते निघालेले पण नाही, निघणार पण नाही, ती एक महत्त्वाची गोष्ट आहे. आणि इम्पॉर्टंट गोष्ट ही पण आहे की तुम्ही सेकंडरी मार्केटमधून खरेदी करू शकता आहात. आता ते कसे खरेदी करायचे आहेत मी तुम्हाला पुढे त्यावर एक डिटेलमध्ये एक व्हिडिओ बनवणार आहे एस जी बीवर, कशा प्रकारे तुम्ही सोवरन गोल्ड बॉन्ड्समध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता आहात. आणि यामध्ये सगळ्यात जो काही आत्ताचा सगळ्यात बेस्ट पर्याय आहे ना तो आहे म्युच्युअल फंड किंवा E T F. Mutual fund आणि ई टी एफमध्ये तुम्ही एकदम आरामशीर इन्व्हेस्टमेंट करू शकता आहात. अगदी शंभर दोनशे रुपयापासून सुद्धा तुम्ही इथं गुंतवणूक करू शकत आहात. तसं सोवरन गोल्ड गोल्ड बॉन्ड्समध्ये तुम्हाला कमीत कमी एक ग्राम सोनं कमीत कमी खरेदी करा, म्हणजे तुम्हाला जवळपास तेरा चौदा हजार रुपये पंधरा हजार रुपये जवळपास लागून जातील कमीत कमी. तसं गोल्ड म्युच्युअल फंडमध्ये किंवा ई टी एफमध्ये आपण शंभर दोनशे रुपयापासून सुद्धा सोन्यामध्ये गुंतवणूक चालू करू शकत आहोत आणि याला आपण कधी पण विकू पण शकतो म्युच्युअल फंडला किंवा ई टी एफला, ते पण एक महत्त्वाची गोष्ट आहे. आता हे दोन्ही पण टॉपिकवर एक डिटेलमध्ये मी व्हिडिओ व्हिडिओ बनवणार आहे का नेमकं ई टी एफचे पण भरपूर सारे प्रकार आहेत आता, का गोल्ड ई टी एफचे पण भरपूर साऱ्या कंपन्यांचे ई टी एफ असतात, मग कोणता ई टी एफ तुमच्यासाठी बेटर आहे हे समजून घेणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. कारण आता सोन्याचे भाव इतके जास्त वाढलेले आहेत की कित्येक जे काही ई टी एफ आहेत ते जास्त रेटने आपल्याला मिळत आहेत, तर योग्य तो ई टी एफ पण चूज करणं तुमच्यासाठी गरजेचं आहे. त्यावर मी एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे आपल्या सिरीजमध्ये की कोणते गोल्ड आणि सिल्वरचे बेस्ट ई टी एफ आहेत, त्यावर मी एक पूर्ण व्हिडिओ बनवणार आहे.
तर हे झालं आपलं पेपर गोल्ड. त्यानंतर तिसरा अजून एक महत्त्वाचा पर्याय का असतो यामध्ये, त्याला आपण म्हणतो डिजिटल गोल्ड. जे पण तुम्ही ऐकलेलं असणार आहे, डिजिटल गोल्ड जे काही ते दिलं जातं आहे, पेटीएम आहे समजा, फोनपे आहे, गुगल पे आहे, Groww आहे, गुल्लक म्हणून तुम्ही ऐकलेलं असणार आहे, किंवा जार आहे, भरपूर सारे ॲप आहेत का जिथून आपण डिजिटल गोल्ड जे काही ते खरेदी करू शकतो आहे. तर डिजिटल गोल्ड खरेदी करणं सेफ आहे का? बघा, डिजिटल गोल्ड पण तुम्ही खरेदी करू शकता आहात. इथं पण आपण एकदम कमी रकमेमध्ये आपलं गोल्ड खरेदी करू शकतो आहे तुम्ही. पण यामध्ये महत्त्वाची गोष्ट काय आहे की याच्यामध्ये कोणतंही खूप जास्त रेग्युलेशन्स नाही. ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. जे पण तुम्ही पोट पेटीएम फोनपेला जे पण तुम्ही गोल्ड खरेदी करता आहात, महत्त्वाची गोष्ट ही आहे की त्यावर कोणतं रेग्युलेशन नाही. उद्या जर त्या कंपनीने जर काही घोटाळा केला तर आपले पैसे तिथं बुडून जात जाऊ शकता आहेत, किंवा ते रिडीम कसे करायचे म्हणजे ते सोनं विकायचं कसं हे खूप जास्त अवघड होऊन जाईल तुमच्यासाठी. तो प्लॅटफॉर्म जर बंद झाला उद्या आपल्या पेटीएम फोनपे काही पण जर, तर म्हणून ती एक महत्त्वाची गोष्ट आहे इथं. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट ही पण आहे की जेव्हा पण आपण हे खरेदी करतो आहेत तेव्हा जे पण आपण खरेदी केलेलं आहे त्याला रिडीम करणं तर हे आहेच, पण दुसरी एक महत्त्वाची गोष्ट ही जे भरपूर लोक तुम्हाला सांगत नाही की जे पण तुम्ही हे डिजिटल गोल्ड खरेदी करता यावर तुम्हाला जी एस टी पण द्यावा लागतो तीन टक्के. तेच जर समजा आपण जर समजा म्युच्युअल फंड किंवा ई टी एफमध्ये जर पैसे टाकले तर आपल्याला कोणताही जी एस टी द्यावा लागत नाही. जसं Gold Mutual Fund आणि ई टी एफ हे डिजिटल गोल्डपेक्षा बेटर आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवायची, कारण ई टी एफवर कोणताही जी एस टी नाही लागत आहे आपल्याला. जसं हे जे काही तुम्ही गोल्ड खरेदी करा त्यावर तीन टक्के पहिलेच आपले कट होऊन जातात. म्हणजे तुम्ही जर एक लाख रुपयाचं जर गोल्ड जर खरेदी करायचं असेल तुम्हाला तीन हजार रुपये एक्स्ट्रा द्यावे लागतील पहिलेच. तर तो एक महत्त्वाची गोष्ट आहे. आणि सेफ्टीचा पण एक थोडासा कन्सर्न आहे, कारण जे पण आपण ई टी एफ खरेदी करतो ना ते सेबीकडून रेग्युलेट केलेले असतात, तर ते एक सेफ आहे, तिथं आपले काही पैसे बुडण्याचे काही चान्सेस नाही. तसं डिजिटल गोल्डमध्ये थोडंसं रिस्क आहे, तुम्ही खरेदी करू शकता आहात पण त्या प्लॅटफॉर्मवर जर उद्या काही कारवाई झाली काही झालं तर आपण ते रिडीम कसं करायचं खूप अवघड होऊन जातं तिथं. तर ती पण एक गोष्ट महत्त्वाची लक्षात ठेवायची आहे जेव्हा पण तुम्ही डिजिटल गोल्डमध्ये जर कोणी इन्व्हेस्टमेंट, कारण भरपूर सारे याची ॲड केली जाते आहेत, पण ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची आहे. डिजिटल गोल्डमध्ये ते एक रिस्क नेहमी असतं आणि तीन टक्के जी एस टी तर लागणारच आहे, म्हणजे तीन हजार रुपयाचं आपलं तिथंच नुकसान होतं एक लाख रुपयाच्या मागे, हे ही गोष्ट लक्षात ठेवायची. तर म्हणून डिजिटल गोल्डमध्ये मी जास्त करून तुम्हाला नाही सजेस्ट करणार. सो एकूण आपण जर एक आपण जर एक हे केलं ना, आणि इव्हन सिल्वरमध्ये पण जर आपण बघितलं तर सिल्वरमध्ये पण ज्यांना पण इन्व्हेस्टमेंट करायचं आहे तुम्ही सिल्वर ई टी एफमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. सिल्वरचे पण कोणकोणते बेस्ट ई टी एफ आहेत त्याचे पण मी नावं पुढं तुम्हाला सांगणार आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आपल्या पूर्ण व्हिडिओचं चार्ट I hope की तुम्ही सर्व व्हिडिओ बघितलेले असणार आहेत. जे पण पहिल्यांदा व्हिडिओला बघता आहेत तर ही पूर्ण आपली एक सिरीज आहे ज्यामध्ये आता आपण डे थ्रीमध्ये आहोत, तर त्याची एक पूर्ण मी प्लेलिस्ट बनवलेली आहे, तुम्ही सर्व व्हिडिओ पण बघू शकता आहात.
आणि शिवाय तुम्ही ई सिल्वरमध्ये पण इन्व्हेस्टमेंट करू शकता. त्यासाठी पण काही काही वेगवेगळ्या वेबसाईट असतात, तुम्ही इलेक्ट्रॉनिकपणे पण सिल्वरमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. हा त्याबद्दल पण मी त्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सुद्धा सांगणार आहे. पण सिल्वर ई टी एफमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं कधी पण त्यापेक्षा चांगलं असतं. ठीक आहे. सो आता आपण एक पूर्ण जर एक कॉन्क्लुजन जर केलं ना, का नेमकं सर कोणतं योग्य आहे तुम्हाला खरेदी करण्यासाठी. बघा, तर जसं मी सांगितलेलं आहे, ज्यांच्या पण घरी समजा काही स्पेशल ओकेजन आहे, तुमच्या घरी कोणाला काही गिफ्ट द्यायचं आहे, तुम्हाला तुमच्या घरी लग्न आहे, तर अशा टाईमला तुम्ही फिजिकल सोनं खरेदी करा, काही प्रॉब्लेम नाही. बिनधास्त तुम्ही सि फिजिकल सोनं खरेदी करू शकता. तुम्हाला थोडंसं जास्त मिळ जास्त रेटने घ्यावं लागेल, बट त्याच्या तिथं आपले इमोशन्स असतात, आपले भावना आहेत, म्हणून फिजिकल आपण खरेदी करून घ्यायचं. त्यानंतर जर कोणाला जर ऑनलाईन जर सोनं खरेदी करायचं आहे तर आपल्यासाठी बेस्ट आहे गोल्ड आणि सिल्वरचे ई टी एफ, हे पण बेस्ट आहेत. तुम्ही पाहिजे तर म्युच्युअल फंडमध्ये पण करू शकता आहात, पण म्युच्युअल फंडमध्ये थोडेसे चार्जेस जास्त असतात. त्या सर्वांमध्ये बेस्ट आहे ई टी एफ. आणि आता कोणकोणत्या ई टी एफमध्ये नेमकं गुंतवणूक करायचं आहे, त्यांचे नावं काय काय आहेत, हे मी तुम्हाला आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सो त्या व्हिडिओमध्ये पण सर्वांनी नीट लक्ष द्यायचं आहे. सो I hope की तुम्हाला आता ज्या पण गोष्टी आहेत त्या समजलेल्या असणार आहेत. आणि सर्वांनी मला कमेंटमध्ये सांगायचं आहे की तुम्ही यापैकी कोणत्या प्रकारामध्ये तुमचे पैसे टाकणार आहात ह्या दिवाळीला. हो, आजचा जो काही व्हिडिओ आहे तो पूर्ण झालेला आहे. Thank you so much here here. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि ज्यांनी पण कोणीपर्यंत लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर ते पण करून ठेवा. ज्यांनी पण हा व्हिडिओ पहिल्यांदा बघता आहेत तर त्यांनी पण पूर्ण प्लेलिस्ट जी काही ते तुम्ही बघू शकता. धन्यवाद.